डिमांडिंग कलर पुन्हा पुन्हा होतं की ताई आम्हाला येल्लो पिंक कलरचं मॅचिंग दाखव. सातशे नव्याण्णव रुपयाला. आणि बुकिंग. हॅलो हाय नमस्कार, welcome back to my दाखवणार आहे.
My channel.
खूप सारे कमेंट्स येत आहे की तीनशे नव्वदवाली साडी दाखवली आहे, त्यामध्ये हेवी कलेक्शन दाखवा. आणि जो मी आता सेलचा एक टाकला होता अकराशे नव्याण्णव रुपयाला सेलमध्ये साडी होती ती ती फक्त तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयाला मिळत होती. त्याचा सुद्धा मला भरपूर जो आता नथ पैठणीमध्ये येल्लो पिंक कलरचं कॉम्बिनेशन भरपूर ताईंना पाहिजे होतं, त्यांचे सुद्धा कमेंट डिमांडिंगमध्ये आता एक कलर दाखवते मी, खूप सुंदर कलर, पॅकिंग सुद्धा बघत आहे तुम्ही.
Comments.
म्हणजे साडी जर तुम्ही परचेस केली की तुम्हाला पिशवी ही पॅकिंगवाली एकदम फ्री मिळणार आहे. चेन आहे याला. तेच कलेक्शन आता पुन्हा ऑफरमध्ये आलं आहे फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला. आणि ती साडी ॲक्च्युअल जो रेट आहे त्याच्या अकराशे नव्याण्णव वाल्याची होती, मी त्या दिवशी सांगितलं होतं. भरपूर ताईच्या कमेंट्स होत्या की ताई त्यामध्ये आम्हाला रिटर्न कलर तू दाखव, आम्हाला लाईव्हमध्ये ते समजले नाही, त्यामुळे याचा कलर कलेक्शन मी आता दाखवत आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, जेव्हाही मी साड्यांचे न्यू अपडेट्स टाकणार चॅनलवर त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि ते तुम्ही बघू शकाल. आणि साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्यांना कुणाला साडी बुक करायची आहे, मी इथे कॉन्टॅक्ट नंबर व्हॉट्सअप नंबर आपला देते आहे, तुम्ही सेव्ह करू शकता. Seven eight four one zero two six nine one two माझा हा कॉन्टॅक्ट नंबर व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर तुम्ही मला मेसेज सुद्धा करू शकता. सर्वात आधी जो कलर, जो सर्वात डिमांडिंग कलर आहे आता की ताई आम्हाला तो कलर हवा आहे, येलो कलरची मॅचिंग, राणी कलरचा पीस, एक पीस मी ओपन करून दाखवते म्हणजे कळेल तुम्हाला. फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला, फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला साडी ही आहे. पैठणी पदर आहे याचा, इथे एकदम पैठणी काठा आहे. पदराच्या साईड तुम्ही बघत आहे किती सुंदर आहे, भरगच्च पदर आहे हा. आणि इथे हे पदराला गोंदे सुद्धा दिले आहेत. आणि जो पदर आहे पूर्ण एकदा बघून घ्या, मोराची डिझाईन आहे, पैठणी पदर आहे हा. डिमांडिंग कलर पुन्हा पुन्हा होतं की ताई आम्हाला येलो पिंक कलरचं मॅचिंग दाखव. सुंदर असा कलर, बॉर्डर लुक सुद्धा बघत आहे तुम्ही, इतकं छान आहे. नथ पैठणीची डिझाईन आहे ती, फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला. आणि बुकिंग नंबर पुन्हा पिन करून देते मी, seven eight four one zero two six nine one two. बघत आहे इथे पदर इतकं सुंदर दिलं आहे, भारी. इथे काठ, आणि ब्लाऊज याचा इतका सुंदर भरगच्च दिलेला आहे, म्हणजे जी प्रिंट आहे स्लब प्रिंट दिली आहे, इथे काठ दिली आहे याला, पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याला, म्हणजे जसं पदराचा कलर मॅचिंग आहे तसंच कॉम्बिनेशन बघत आहे तुम्ही. काठा पैठणी काठा आहे त्याला, जे हेवी साड्यांना काठा असतात नेहमी तसे. पदराच्या साईड सुद्धा खूप सुंदर दिला आहे, पदराला इतकं पदर भरगच्च आहे, तुम्ही इतकं सुंदर भारी दिला एकदम. पुढचे कलर आता दाखवते तुम्हाला मी. पुढले जे कलर आहे ते राणी कलर. हा कलर सुद्धा तुम्ही बघत आहे किती सुंदर दिसतो, राणी लोकांचा राणी कलर. मॅचिंग याला ही आहे पदराची. एक याचा बैगणी कलर,
व्हिडिओ काढून व्हिडिओ शूटिंग.
कॉम्बिनेशन याला ब्लूचं येणार, म्हणजे मोरपंखी कलरचं. एक यातला चिंतामणी कलर आहे. साड्या जे आहे एकच डिझाईनचे, जे मी एक पीस ओपन केलं सेम डिझाईन्स आहे, फक्त कलर आहे त्याचे. बॉटल ग्रीन कलर एक येणार हा, शेवाडी ग्रीन. एक जो कलर येणार बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर शेवाडी ग्रीन कलर आहे हा. याला नेहमी सारखं मॅचिंग रेड कलरचं येणार, मरून किंवा रेड कलरचं. एक जो याच्यामध्ये कलर येतो petroleum blue colour, petrol blue colour येतो हा. याला सुद्धा मॅचिंग खूप सुंदर आहे डार्क व. याचे सुद्धा ब्लाऊज राणी पिंक कलरचं येणार, राणी पिंक कलरचा पदर आहे याला. साडी पूर्ण तुमची ही येणार, नथांची डिझाईन ऑल ओव्हर पूर्ण भरीव. पेट्रोलियम ब्ल्यू कलर येतो हा. आणि लास्ट जो कलर आहे तो सुद्धा डिमांडिंग कलर आहे, पॅरोट ब्लू कलर. पॅरेट आणि ब्लू कलरचा मॅचिंग याला येतो. रामा मोरपंखी कलरची याला पदर, ब्लाऊज सुद्धा त्याच कलरची आणि साडी या कलरची आहे. साड्यांचे डिझाईन्सचे फोटोज तुम्हाला दाखवते, ते कलर्स मी दाखवलेले आहे साड्यांचे, इथे पॅटर्न सुद्धा दाखवते पूर्ण. कॉम्बिनेशन असं येणार, एक बैगणी कलरची साडी जी दाखवली मी त्याचा कॉम्बिनेशन येणार. आणि एक जी तुम्हाला ब्लॉट बॉटल ग्रीन कलर दाखवलं मी, शेवाळी ग्रीन, त्याची मॅचिंग सुद्धा ही अशी येणार.
एक तुम्हाला राणी पिंक कलर दाखवलं होतं, त्याचं मॅचिंग सुद्धा हे असं येणार. ब्लाऊजचं कॉम्बिनेशन असं आहे. एक तुम्हाला पेट्रोलियम ब्लू कलर दाखवलं होतं, त्याचं मॅचिंग सुद्धा हे असं आहे. एक हा कलर दाखवला होता मी, चिंतामणी कलर, पिंक कलरचं पदर, पदर पूर्ण असं भरीव दिलेला आहे. आजचा कलेक्शन हे कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि बुकिंग नंबर पुन्हा एकदा देते, seven eight four one zero two six nine one two. Contact नंबरसुद्धा आहे, व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे आणि बुकिंग नंबरसुद्धा आहे. तर चला पुन्हा भेटूया एक छानसं साडीचं न्यू कलेक्शनमध्ये. आणि येवला पैठणीमध्ये डिझाईन आले आहेत, त्याच्यासुद्धा नव समोरच्या व्हिडिओमध्ये मी कलेक्शन घालणार. तर तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.